माझ्या आईला ज्यांनी बहीण मानलं होतं असे ॲडव्होकेट शंकरराव पाध्ये म्हणून नागपुरात मोठे वकील होते. त्यांच्याकडे गेल्यावर त्यांच्या देवघरात संत गुलाबराव महाराजांचा मोठा फोटो होता पूजेत. तर मी सहज तिथे गेल्यावर त्यांना विचारलं तेव्हा माझ्या आईने मला सगळी माहिती सांगितली. नंतरच्या काळामध्ये आज थोडंसं आपल्या कार्यक्रमात एक कमी राहिली आहे की भैयासाहेब घटाटे आज या ठिकाणी उपस्थित नाही आहे, पण भैयासाहेबांची पण गुलाबराव महाराजांच्या प्रती अतिशय एक म्हणता येईल की एक प्रकारची एवढी मोठी श्रद्धा होती की सातत्याने जेव्हा जेव्हा ते भेटले त्या त्यावेळी त्यांनी सातत्याने महाराजांचा आणि गुलाबराव महाराजांच्या त्यावेळी भेटीत केला. या दोन लोकांच्यावर नंतर तर माझा विशेष परिचय नव्हता, पण माझ्या आईची जेव्हा मला जे सांगितलं त्यावेळी आईची त्यांच्यावर अतिशय निस्सीम श्रद्धा होती. आणि प्रज्ञाचक्षू म्हणून मी आईला विचारलं होतं की बालपणी अंधत्व आल्यानंतर एवढं साहित्य त्यांनी कसं लिहिलं, आणि आजच्या दृष्टीने हा एक सायंटिफिक चमत्कार आहे म्हणा किंवा विज्ञानाच्या दृष्टीने चमत्कार आहे म्हणा, काहीतरी दैवी शक्ती असल्याशिवाय हे शक्य नाही. आणि त्याचबरोबर त्यांच्या या साहित्याबद्दलची आईने मला अनेक वेळा वेळोवेळी माहिती दिली. विशेषतः माझा काही हा फारसा पिंड नाही या क्षेत्रात, माझं कामही पण नाही तेवढं, पण मधल्या काळामध्ये टेक्नॉलॉजी बदलल्यामुळे मला वेळ मिळाला तर मी तुकडोजी महाराजांची अनेक भजनं ऐकतो, कधी कबीरांची भजनं ऐकतो. तेव्हा माझ्या लक्षात आलं की ही सगळी जी संत मंडळी आहे, हा जो संत साहित्याचा वारसा आहे, हा जो भूतकाळातला इतिहास आहे, हा वर्तमान काळामध्ये याकरता याचा अभ्यास करण्याची गरज आहे की भविष्य काळातला जर माणूस समाज योग्य दिशेने न्यायचा असेल तर हे साहित्य त्या दृष्टीने खूप उपयोगाचं आहे. हे समाजपूरक आहे आणि आपली ताकद सगळ्यात मोठी जी आहे ती इतिहास, संस्कृती, इतिहास, संस्कृती आणि त्याच्याबरोबर सगळ्यात महत्त्व म्हणजे आपलं स्पिरिच्युअल सायन्स, अध्यात्म आणि संत वाङ्मय. आपल्या महाराष्ट्रामध्ये संतांनी आपल्या महाराष्ट्राच्या लोकजीवनाला कसं प्रभावित केलं अनेक उदाहरणं आपल्याला माहिती आहे.
आणि म्हणून त्यांनी तयार केलेलं साहित्य नवीन पिढीसमोर गेलं पाहिजे आणि त्यातून पुन्हा एकदा अशाच प्रकारचे अनेक भविष्यात लोक महाराजांच्या रूपाने, ज्ञानी रूपाने तयार झाले पाहिजे. आणि ज्ञान ही खूप मोठी गोष्ट आहे. मी नेहमी माझ्या भाषणात बोलत असतो की innovation, entrepreneurship, science, technology, research skill and successful practices, we name it as knowledge, and conversion of knowledge into wealth हे आपलं भविष्य आहे. पण नॉलेजचा उपयोग केवळ वेल्थमध्ये करणं एवढं उपयोगाचं नाही आहे, कारण इतिहास, संस्कृती आणि विरासतीच्या आधारावर आपली जी जीवन मूल्य आहे, सामाजिक मूल्य आहे, पारिवारिक मूल्य आहे आणि विशेषतः अध्यात्माच्या आणि भक्तिमार्गाच्या संस्कारातून आपल्या सगळ्यांचं जीवन जे समृद्ध संपन्न झालेलं आहे, त्यामुळे आज आपला समाज आजही अनेक संघर्षामध्ये आपलं वेगळं वेगळेपण दाखवत आहे. आपल्या इथे राहणाऱ्या माणसाला याची कल्पना नाही येत, पण मला ब्रिटिश पार्लमेंटमध्ये जाण्याची संधी मिळाली होती. माझं तिथे भाषण झालं आणि प्रधानमंत्र्यांबरोबर चहा प्यायला मी जेव्हा त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो तेव्हा त्यांनी मला असा प्रश्न विचारला होता की तुमच्या देशातली सगळ्यात मोठी समस्या कोणती आहे? त्यावेळी मी सांगितलं की गरिबी आहे, भूकमरी आहे, बेरोजगारी आहे, पॉप्युलेशन खूप मोठी आहे, लोकसंख्या मोठी आहे. तेव्हा त्यांनी मला मी त्यांनी मी सांगितलं, मी त्यांना प्रश्न विचारला की तुमच्या देशातली सगळ्यात मोठी समस्या कोणती आहे? तर त्यांनी मला सांगितलं की आमच्या देशामध्ये आणि युरोपियन देशामध्ये सगळ्यात मोठी समस्या ही आहे की आमच्या मुलं मुली मोठं झाल्यानंतर ते लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहतात, लग्नच करत नाहीत.